नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वानूचे नियंत्रण करायसाठी उपाययोजना करणार आहोत. तर आपण सोयाबीन घेतलेले आहे, बघू शकता. याला औषध लावलेले आहे, बूस्टरचे रियांश म्हणून येते कीटकनाशक, स्वस्तात होऊन जाते. अडीचशे एम एल मला तीनशे ऐंशी रुपयामध्ये पडलेली आहे. तर त्याची आपण <clears throat> सोयाबीनला लावलेले आहे, कारण की जे बाकीचे शिफारस करतात की गव्हाचा कोंडा किंवा तांदूळ त्याला लावाय, पण ते पक्षी खात असल्यामुळे त्यांना पण इजा होते, म्हणून आपण सोयाबीन घेतलं आहे, कारण की याचे दाणे मोठे राहते आणि पक्षी हे खाऊ शकत नाही आणि वानू सहसा ते खातात. आपण बघू शकता आपल्या शेतात सोयाबीन आहे कुठे कुठे, तर ते खात आहे, आपण बघू. तर अशा प्रकारे आपण हे करणार आहोत. तर त्याचे रिझल्ट आपण नंतर बघू आणि तुम्हाला पण सांगू. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं होतं. रियांश म्हणजेच thiamethoxam thirty percent F S हे त्याचं सायंटिफिक नेम आहे, थायमिथॅक्झॉम थर्टी पर्सेंट. कुठे पण मिळून जाईल मित्रांनो, कोणत्याही कंपनीचं घेतले तर चालेल किंवा कोणतेही स्वस्त कीटकनाशक लावून घ्यायचं. थोडं प्रमाण जास्त ठेवून ठेवा ठेवायचं. आणि जे जाडे भरडे हे आहे, मोठ्या दाण्याचं सोयाबीन किंवा मी यामध्ये जुनी बरबटी होती ते पण मिक्स केलेली आहे. मोठ्या दाण्याचे कोणतेही कडधान्य किंवा जे आपल्याला मिळेल सोयाबीन वगैरे त्याला आपण हे लावू शकता. धन्यवाद.